सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूर तहसील कार्यालयासमोर जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने तालुक्यातील अनेक साखर कारखान्याच्या विरोधात मागील पंधरा दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केले. उद्या विठ्ठल साखर कारखान्याचा बॉयलर प्रदीपन सोहळा असून विठ्ठल कारखाना सुरू होणार असल्याचा आनंद तालुक्यातील शेतकऱ्यामध्ये असून जनहित शेतकरी संघटनेने मात्र शेतकऱ्याची थकीत एफ आर पीची रक्कम आणि ऊस बिले प्रथम अदा करा, मगच कारखाना सुरू करा अशी भूमिका घेतल्याने आज जनहितचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी विठ्ठल कारखान्याचा बॉयलर प्रदीपन सोहळा होऊ देणार नसल्याचा इशारा दिला आहे. पाहूयात या प्रसंगी बोलताना प्रभाकर देशमुख काय म्हणाले.
कसं झालेलं आहे की ही चार कारखाने माझ्या आंदोलनात असताना तीन कारखान्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी आर आर सीच्या कारवाईचा आदेश केलेला आहे. मग परंतु विठ्ठल कारखान्यावर का नाही? विठ्ठल कारखाना हा विठ्ठल कारखान्याची बी एफ आर पी थकीत असताना त्याला कायदा कस काय वेगळा? का आमदार सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे? परंतु कोण जरी असला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली घटना हा कायदा सर्वसामान्यातल्या तळागाळातल्या मंत्र्यांना सुद्धा तो बंधनकारक आहे. त्यामुळं आता त्यांनी या एफ आर पीचा विचार न करता खरं तर आमदार भारतनाना भालकेंनी शपथ घ्यायला पाहिजे होती की माझ्या शेतकऱ्याची मागची देणी दिल्याशिवाय मी कारखान्याचा बॉयलर प्रदीपन करणार नाही. परंतु तरीसुद्धा त्यांनी उद्याच्याला आठ तारखेला बॉयलर प्रदीपनचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. परंतु हा बेकायदेशीर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना कारखान्यावर जाऊन हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. यात होणाऱ्या लोकशाहीच्या मार्गाने होणाऱ्या आंदोलनात होणाऱ्या परिणामाला राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, साखर आयुक्त, साखर सहसंचालक हेच जबाबदार असतील. त्यांनी तातडीनं त्यांची त्या बॉयलर प्रतिबंधावरती बंदी आणावी, अन्यथा परिणामाला सामोरे जावं लागेल.
पांडुरंग सेल्स, दुचाकी वाहनांचे फायबर हाऊस. आमच्याकडे आर डी एल या नामांकित कंपनीचे दुचाकी वाहनांचे सर्व प्रकारचे फायबर पार्ट मिळतील.